नमस्कार, मी मारुती वायाळ, अध्यक्ष, नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन, महाराष्ट्र राज्य. 2024 लोकसभा निवडणुकीच्या उद्याच्या 13 तारखेला खरं तर मतदान होणार आहे आणि म्हणून या निमित्तानं मी माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील तमाम आदिवासी समाज बांधवांना विनंती करतोय की उद्याची जी पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे, तर त्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं समाज बांधवावरती सातत्याने होत असलेला अन्याय असतील, समाज बांधवांच्या गेल्या अनेक वर्षापासून असलेले विविध प्रश्न प्रलंबित आहेत, या बाबतीमध्ये आपण काय भूमिका घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीनं मतदानाचा जर आपण हक्क बजावलाच पाहिजे, पण तो कसा आणि कशा पद्धतीनं, याबाबत सविस्तर उद्या 1 वाजता दुपारी खरं तर मी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तरी पत्रकार परिषदेमध्ये जे काही मी आवाहन करणार आहे, त्या आव्हानाचा आपण नक्की जरूर विचार कराल. धन्यवाद.